सुनी, तुम्ही सख्खे चुलत मिळून किती जण भाऊ बहीण आहे?
सात जण.
तुझा नंबर कोणता?
जिओचा.
ओ दादा, डेटॉल आहे का तुमच्याकडे?
हाय की.
हा, मग त्याच डेटॉलने हात धुवून दहा ग्लास उसाचा रस द्या.
बारिश आ रही थी और गर्मी जा रही थी, फिर दोनों की आपस में टक्कर हो गई. अब दोनों को याद नहीं आ रहा है कि कौन आ रहा था और कौन जा रहा था.
अहो, मला ना लय माहेरी जाऊ वाटतंय. तुम्हाला माहितीये सगळ्या बायकांना माहेरी का जाऊ वाटत असतंय?
माहितीये की, सासरच्या चुगल्या सांगायला.
अहो, एकीकडे बुद्धी आणि दुसरीकडे पैसा, यातलं तुम्ही काय घेणार?
मी पैसा घेणार.
हं, मी जर असते ना तर बुद्धी घेतली असती.
आता ज्याच्याकडे जी नाही तीच घेणार ना.
शादी जरूर करनी चाहिए ताकि पता चल सके शादी क्यों नहीं करनी चाहिए.
मामी, जेवा काय केलंय हो?
जहर केलंय, जहर.
मग तुम्ही जेवून घ्या, मी आणि माझी बायको हाटला चाललो जेवायला.
सासरे बुवा, तुमच्या मुलीला मेंदू अजिबात नाही बर का.
जावई बापू, तुम्ही फक्त मुलीचा हात मागितलेला, मेंदूचं काय बोलणं झालं नव्हतं.
लग्न झाले दाखवायला आम्हाला बांगड्या घालायला लागतात, मंगळसूत्र घालायला लागतंय, सिंदूर लावायला लागतंय. तुम्हाला काय करायला लागतंय का पुरुषांना?
नाही, आमच्या तोंडावरूनच कळते.
मला माझ्या नवऱ्यावर एवढा विश्वास आहे, जर का अख्खं गाव माझ्या विरोधात असलं का नाही, माझा नवरा पण त्याच बाजूला असणार. नाहीतर काय.
बरं ती जाऊ दे. कोमल, तुझा ह्या वर्षी काय लग्नाचा प्लॅन आहे का नाही?
कोण करूनच ना.
माझ्या संग कर की.
केलं असते रे, पण तू लईच काळायस.
अहो, तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडते?
तू माहेरी गेल्यावर जे घरात शांतता असते की नाही, ते मला लय आवडते.
पुरीने तर फार लाजा सोडल्या. आक व्हॉट्सअप पुरीने लावून धरलंय. नदबीत घाली ती, लिपस्टिक लावी ती, इथल्या पट्टी चमकी भरी ती, हिंदी गाण्याचं कडवं लावी ती.
आलात का पिऊन? माहित नाही तुम्हाला काय आनंद भेटतोय तो दारू पिऊन, तुम्हालाच माहिती.
जेवायला वाढ.
स्वयंपाक नाही केला.
तुला माहिती आहे ना, ती तुला साडी आवडली होती आणि त्यावेळेस माझ्याकडे पैसे नव्हते, मी घेऊ शकलो नव्हतो. एक काम कर, माझ्या पॅन्टच्या खिशामध्ये कार्ड आहे, ते कार्ड घेऊन जा, साडी घे आणि तुला आणखीन काय दुसरं घ्यायचं असलं तर ते बी घे. हं?
थांबा, मी दोन मिनिटं जेवायला आणते, बसा.
पण तू तर म्हणली स्वयंपाकच केला नाही म्हणून.
अहो, मी चेष्टा करत होते, आत्ता आले घेऊन.
<laughs> मी बी चेष्टाच करीत होतो. त्या कार्डामध्ये पैसे नाहीत, जेवाय वाढ चल. मामी, चहा प्यायचा का?
नग नग माल नग.
मामी, हॉटेल आलोय, चहा प्यायचा का?
नग नग माल नग.
अहो, तुम्हाला नाही म्हणत मी, मला तरी पाजावं.
बाय हलकुट जावाई बाय. थांबा थांबा, हॉटेल येऊन द्या, मग तुम्हाला चहा पाजते.
मामी, मला माझे सगळे मित्र नाव ठेवायला ते असली कसली बायको केलीस म्हणून, काय करा सांगा.
हा? आम्हाला सगळा गाव नाव ठेवायला लागलाय, असला कसला जावाई केलाय म्हणून.
मी मजाक केली.
मग म्या बी मजाकच केली ती.
मामी, तुम्हाला जर कोणी म्हणलं की तुमचा जावई करोडपती झालाय तर तुम्ही काय समजिता?
जे माणूस म्हणेन का ते जावाई करोडपती झाले, त्याला तर मी पहिलं पागल समजीन.
आई, फोन आला बघ.
कुणाचा?
पंचायतचा.
कोण पंचायत?
मावशी.
आजची ओळ माझ्या बहिणीसाठी. जगातलं एकमेव नातं असं आहे की ते कधीच तुटू शकत नाही आणि तुटणार पण नाही. जिथं माझी गरज पडेल तिथं तुझ्यासाठी मी हाजीर राहणार, हा माझा तुला वादा आहे. Love you sister. काय?